मुसळधार पावसामुळे, अवकाळी पावसामुळे खरं तर राज्यात अनेक ठिकाणी शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालाय. पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. हातातोंडाशी आलेला घास मातीमोल झालाय. शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची आता मागणी जोर धरू लागलेली आहे. महिला शेतकऱ्याने तर टाहो फोडलाय.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा. टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही ही पैसे घेऊन ही पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं?
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आता संकटात सापडल्याचं पाहायला मिळतंय. हातातोंडाशी जो आलेला घास होता तो मातीमोल झालाय. आता शेतकऱ्यांकडून हीच मागणी होतीये की लवकरात लवकर आमची नुकसान भरपाई द्या म्हणून. आता या संदर्भातले अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्की जर बघितलं तर बीडचे जे शेतकरी आहे ते नेहमी तर काही ना काही संकटित असतो. कधी आसमानी संकट असतो, कधी वातावरणामुळे संकट असतो, कधी दुष्काळी भागात असतो. बीड म्हणजे दुष्काळी भाग आहे. यावेळेस शेतकऱ्यांनी तर जे टोमॅटोचं पीक घेतला होता पावसाच्या आधी, त्यावेळेस तर अवकाळी पाऊस झालेला आहे. आठ ते दहा दिवस जे पाऊस झाला त्या पावसात ते टमाट्याचं चिखल झालेलं आहे. म्हणजे जे बाजारपेठात टमाटर जाणार होतं विकायला त्याच्या आधीच पाऊस झाला आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला हातातोंडात जे घास आला होता ते भेटला नाही, ते जागेवरच ते चिखल झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं हातातोंडात आलेला घास हे चिखल झाला म्हणून शेतकरी संकटात आलेला आहे. आणि शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की आता जे काही आहे ते शेतकऱ्यांचा पंचनामा करून त्यांना काही सरकारकडून, मायबाप सरकारकडून काही भेटतंय का हे आशेवरती आता सध्या आहेत.
नक्कीच नक्कीच आमिर, कधी नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.